जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपला होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये Reshim उद्योगबद्दल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आळ्याचं सॅम्पल वगैरे डिटेलमध्ये सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं आळ्याचं सॅम्पल आपण कसं बघणार आहे, कसं चंद्रिका टाकणार आहे, जेणेकरून त्याचा फायदा वगैरे काय होणार आहे, सगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. आणि सांगायचं म्हटलं, <clears throat> हे जो प्लॉट तुम्ही बघताय ह्या प्लॉटमध्ये आधी मोसंब्या होत्या आपल्या, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल, कारण की आपल्या ह्या हरळ जास्त आहे ह्या प्लॉटमध्ये, त्याच्यामुळे मोसंब्या काढून टाकल्या होत्या, हरळ जास्त आहे त्यामुळं, नाहीतर आपण याला पूर्णपणे हार्वेस्टिंग म्हटलं तर एक रोटर मारून देणार आहे. आता चला तुम्हाला शेडमधल्या आळ्यांचा पूर्णपणे विषय सांगतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परत एकदा सांगतो कारण की यामध्ये मी लय महत्त्वाचं आहे, शेवटचा टप्पा आहे आपला आणि तेच सांगतो तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता जवळपास तुम्ही जर बघितलं असेल ना, आपल्या शेडमध्ये जवळपास पंचावन्न ते साठ हजार आळे आहे. सगळ्यात आधी जर म्हटलं तर मी तुम्हाला रँडम आळे उचलून दाखवतो, एक सॅम्पल दाखवतो. मी तुम्हाला मागचा व्हिडिओ जो अपलोड केला होता त्यामध्ये पण थोडं सांगितलं होतं आळ्याचं सॅम्पल वगैरे आपण कसं चेक करतो म्हणून, कसं बघतो म्हणून, पण त्यामध्ये जर नसं सांगितलं तर एक थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपण सगळ्यात आधी एक मोबाईलची टॉर्च घेतो, बॅटरीची टॉर्च जमत नाही त्याला, कारण की बॅटरीच्या टॉर्चला जास्त फ्लॅश असतो. आणि मोबाईलच्या टॉर्चवर आळी ठेवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता शेपटीपासनं तर समोर मुंडक्यापर्यंत ही पूर्णपणे नितळ आहे, म्हणजे पांढरी आहे. ह्यामध्ये जर समजा हिरवी वगैरे असती, हिरवी वगैरे राहिली तर यांना आणखी फिल्डिंग टाकायची गरज पडली असती, पण या सगळ्या पूर्णपणे नितळ आहे. म्हणजे तुम्ही मुंडक्यात पण बघू शकता हे पूर्णपणे नितळ झाल्यानंतर हे सॅम्पल देत असतं. सॅम्पल म्हणजे हे असं पूर्ण सॅम्पल निघतं तिचं. म्हणजे जर तुम्हाला सांगायचं जर म्हटलं ना, सगळ्या आळ्यांचं सॅम्पल वगैरे आलेलं आहे बरं, तुम्ही बघू शकता म्हणजे कशा प्रकारे आळ्याची साईज जी ही कमी झालेली आहे. आणि हीच आळी आपण अशी टॉर्चवर पकडत असतो, मी तुम्हाला दाखवलं पूर्णपणे. हे जी साईज जी आहे ना ही पहिल्यापेक्षा थोडी कमी झाली, म्हणजे बघा ना तुम्ही, हे बघा एवढीशी साईज झालेली तिची मागच्यापेक्षा. तुम्ही बघितलं असेल मागचे व्हिडिओ, त्याच्यापुरतं जी ही आळ्याची साईज ना कमी होती, कारण की हे पूर्णपणे सॅम्पल द्याल्यानंतर ना हे आळ्याची साईज कमी होत असते. आता सगळ्याच क्वालिटीमध्ये क्वांटिटी तुम्ही बघू शकता, सगळ्याच आळ्यांनी साईज जी आहे की ती कमी केलेली आहे. बाकी आता बघू आपण चंद्रिका टाकणार आहे, कारण की सॅम्पल आलं म्हटल्यानंतर आता आपण जवळपास त्याला पाला टाकून मग चंद्रिका टाकून देणार आहे. आणि मग नंतर आता बघू, कारण की याचा आणखी पण भरोसा म्हणजे कसं देता येत नाही, नाही का, की बाबा त्या कोस तयार करून का, कारण की त्यांनी कुठंच ना धागा वगैरे सोडलेला नाही आहे. धागा वगैरे सॅम्पल आलेलं आहे पण धागा वगैरे सोडलेला नाही. कुठंतरी आपल्याला असं दिसायला पाहिजे होतं बारीक निरीक्षणात केल्यानंतर की बाबा त्यांनी धागा वगैरे आणखी असं सोडायला पाहिजे होता, पण तसं तर काही झालेलं नाही. आता बघू वगैरे काय चंद्रिका पाला वगैरे कसं नॉर्मल टाकतो आपण, मी तुम्हाला सांगतोच आहे. आता जर इकडं बघितलं तुम्ही तर जवळपास दहा वाजले. आता इकडे बघा दहा वाजले, वरती पंचवीस डिग्री सेल्सिअस म्हणजे नव्याण्णव टक्के मेंटेन आहे. दहा वाजल्यानंतर आपण पाला टाकतोय बरं. आता यामध्ये लेट झाला तर हरकत नाही, पण जास्त वगैरे लेट झालेला नाही आहे. पाला आणल्यानंतर आपण आता सगळ्या आळ्यांचं सॅम्पल आलं म्हटल्यानंतर आता तुम्ही इकडं जर नीट लक्ष दिलं तर पाला आपण पूर्णपणे जो आहे हे उभा टाकतोय बरं. परत दररोज आपण जो आहे की आडवा असा टाकत असतो, त्यामध्ये आपण आता पूर्णपणे उभा टाकतोय, जेणेकरून हे पाला टाकल्यानंतर जर समजा आपण चंद्रिका जर पडल्या आपल्या, आता चंद्रिका पडल्यानंतर खालचा पाल्याचं कचरं, जे खालचे पानं जे वाळतात त्या पाल्याचं कचरं चंद्रिकावरती येऊ नये, कोसला लागू नये, त्यामुळे पूर्णपणे आपण अशा पद्धतीने म्हणजे उभ्या पद्धतीने टाकतोय. म्हणजे हे खालचं तुम्ही कचरा जर बघितलं तर हे समजा लागत नाही त्याला वरती, म्हणजे उभं टाकल्यानंतर याच्यावर जर चंद्रिका टाकल्या तर खालचं जे खालच्या कचऱ्याचा चंद्रिकाचा संपर्क येतच नाही. त्यामुळे पूर्णपणे आपल्याकडनं जेवढं होतंय म्हणजे जेवढं होतंय म्हटल्यानंतर आपण सगळंच ते पूर्णपणे उभ्या प्रकारे टाकून देतोय, जेणेकरून त्याला कचरा लागणार नाही. जे कोस आहे याला कोसला जर थोडं जरी कचरा लागलं ते कोसमधून कचरा निघत नाही. त्यामुळे आपण प्रयत्न करतो की सगळा पाला जो आहे की तो पूर्णपणे आपण असं टाकून देतोय. म्हणजे असा आडवा जरी टाकला तर हरकत नाही, जास्त काही फरक पडत नाही, पण आपण एक नॉर्मल नॉर्मल गोष्टीची काळजी घेतो जेणेकरून कचरा वगैरे या गोष्टींना मार्केटला कमी भाव लागू शकतो. आता व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला म्हटलं होतं सगळ्या आळ्यांचं पूर्णपणे आपलं सॅम्पल आलं आहे, तरी पण काही ज्या आळ्या आहे ना ह्या पाला खात्या. आपण प्रत्येक टायमाला काय करतो माहिती आहे का, नॉर्मल पाला टाकून मग चंद्रिका टाकत असतो. आता बघू समोर काय होतंय तर, कारण की सकाळचा टाईम आहे, दहा साडेदहा वाजलेले, सगळीकडे आपण जरी म्हटलं तर सगळ्या उभ्या पद्धतीने सगळीकडे पाला टाकून दिलेला आहे, जेणेकरून ज्या आळ्यांचं सॅम्पल आलं नाही त्या पाला खातील, ज्यांचं सॅम्पल आलेलं आहे त्या वरती चढून जेणेकरून त्या चंद्रिकावरती चढल. आणि आणखी एक महत्त्वाचा जर विषय म्हणला तर ह्या ज्या अलीकडच्या आळ्या आहे ना, जसं सॅम्पल येतं ना त्यांचं त्या मंदवानी राहत्या बरं, म्हणजे मंदवानी एकच जागी बसून राहत्या. तर जेवढ्या समजा अलीकडच्या ज्या आळ्या आहे ना ह्या आपण पूर्णपणे उचलून, आता आळ्याची साईज तुम्ही रेग्युलर बघितल्यापेक्षा ना तुम्ही बघू शकता थोडी कमी झाली, सॅम्पल दा दाखवल्यानंतर सॅम्पल द्याल्यानंतर त्यांची साईज कमी होते. आणि सगळ्या आपण अलीकडच्या ज्या वेचून आहे ना ह्या पाल्यामध्ये टाकतोय, जेणेकरून ज्यांचा पाला खायचा राहिला आहे त्या पाला खातील, आणि ज्यांना नाही खायचा पाला त्या वरती चढण आणि चंद्रिकावरती चढून ते कोस तयार करतील. म्हणजे एवढ्या एवढ्या नॉर्मल नॉर्मल गोष्टीची पण आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागते. जर आपण काळजी घेतली तर आपल्याला रिझल्ट त्यामध्ये चांगल्या गोष्टीचा भेटतो. आता मी परत चार वाजता पण शेतामध्ये आलतो, तेव्हा महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, चार वाजता शेतात आल्यानंतर त्या आळ्यांनी सगळा पाला खाल्ला होता, सॅम्पल येऊन त्या काही कोस चंद्रिकावरती चढत नव्हत्या. त्यासाठी आपण हे सेपरेट जरी म्हणलं तर सेरी संपूर्णाचे हे जे औषध आहे जे की तुम्ही बघू शकता, आपण दोन बॉटल आणलेल्या आहेत त्या, आणि ह्या दोन बॉटल आपण शंभर अंडी पूजनला पुरेपूर होतात. आता ह्या बॉटलचा असा फरक होतो, हे एक लक्षात घ्या तुम्ही, ह्या सेपरेट Reshimच्या बॉटल असतात. आता ह्या उपयोगी कशासाठी पडतात माहिती आहे का? आता एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं असाल, तुम्ही पूर्णपणे ज्या आप-, जेवढ्या आपल्या आळ्या आहेत त्यांनी सॅम्पल दाखवलं होतं, पण त्या कोस तयार करत नाही आहे. मग ह्या टायमाला ह्या ज्या Reshimच्या बॉटल आहेत ना ह्या कामं करतात, जेणेकरून आपण याच्यावर पूर्णपणे जर फवारलं ना, ज्या आळ्या कोस तयार करत नाही ना, याचं केमिकल किंवा याचं मॉलिक्यूल जे की आळ्यांना लागतं पाल्यावरती जातं, पाल्यावरती गेल्यानंतर त्या पाला जर आळ्यांनी खाल्ला, आता वल्ला पाला जरी गेला तर हरकत नाही बरं, कारण की हे जे केमिकल आहे हे सेपरेट Reshimचं आहे. आणि जर हाच जर पाला आळ्यांनी खाल्ला तर तो ज्या आळ्या कोस तयार करत नाही ना तर त्या पण कोस करायला सुरुवात करते, म्हणजे याचा पूर्णपणे जो इफेक्ट वगैरे त्या आळ्यावरती परतून त्या कोस तयार करत्या.
आपण जे आहे की दोन बॉटल आणल्या होत्या, दोन बॉटलमध्ये आपल्या जवळपास पाच रॅक होते. पाच रॅक असो किंवा सहा रॅक असो, पण शंभर अंडी पूजनसाठी दोन बॉटल लागतात. पन्नाससाठी एक, दीडशेसाठी तीन आणि दोनशेसाठी चार बॉटल लागत असतात. हे कमी असते एकदम. याला पूर्णपणे आपण एक फवारणीचा पंप म्हणजे एक छोटा पंप आहे, जे की तुम्ही समजा कोणते झाडं, लहान लहान झाडे वगैरे घर घराचे घरातले जे झाडे त्याच्यावर आपण ज्या पंपनी फवारतो ना, त्या पव त्या पंपने आपण फवारतो. म्हणजे पाठीवरच्या पंपांना फवारायला जमत नाही, कारण की कमी याच्यात म्हणजे आपण जवळपास चार लिटरमध्ये अख्ख्या शेडमध्ये सगळं फवारतो आहे. आणि ज्या मोठ्याला टाक्या असतात त्या पंधरा ते वीस लिटरच्या असतात, त्याच्यामुळे त्यांना जास्त त्या पाठीवरच्या पंपांना फवारायला जमत नाही. आपण ह्याच पंपांना फवारतो. ह्या पंपांना फवारल्यानंतर प्रॉपर पूर्णपणे जे की केमिकल असेल याच्यातले याच्यातले मॉलिक्यूल असेल प्रत्येक आळ्यापर्यंत जातील, प्रत्येक पानावरती जातील आणि पानावरती हे मॉलिक्यूल केमिकल गेल्यानंतर त्या आळ्यांनी खाल्ल्यानंतर त्या कोस तयार करणार. आता तुम्ही बघू शकता, आता हे भिजलेले पानं आहे. आता भरपूर जणाला असा एक प्रश्न पडला असेल की भिजलेले पानं पावसाचं पाण्यातलं चालत नाही, बरोबर? ते पण तुमचं बरोबर आहे. पावसातलं पाणी जर असलं ना तर त्या पाला खातील, पण जो कोस आहे ना तो कोस जो आहे पिवळट बनतो, ग्लॅसरी येण्याचे चान्सेस असतात. आणि हेच पाण्याचं जर समजा आपण हे जे पाणी समजा हे जे फवारतोय सध्या, आता हे फवारतोय म्हटल्यानंतर याच्यात हे जे रेशीमचे जे सेपरेट मॉलिक्यूल आहे संपूर्णाचे, सेरी संपूर्णाचे, हे सेपरेट रेशीमचं असल्यामुळे हे जे गेलं जरी तर त्याच्यावर हरकत पडत नाही, कारण की हे सेपरेट रेशीमचे असल्यामुळं हे आळ्यांनी आळ्यांच्या पोटात गेल्यानंतर ज्याही आळ्या कोस तयार करत नाही ते आपण आळ्या कोस तयार करायला लागतात. आणि हे आपण फर्स्ट टाईम ट्राय करतोय, हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे याच्या आधी आपण असं काही केलं नव्हतं, पण आता पर्याय नव्हतं त्यामुळे आपल्याला ते करावं लागलं आणि आपण फर्स्ट टाईम करतोय, याच्या आधी तर कधीच नव्हतं केलं. तुम्ही बघू शकता पाला वगैरे पूर्ण प्रॉपर म्हणजे आपल्या पद्धतीने आपण जसं ट्राय करतोय तशा पद्धतीने सगळे पानं भिजले पाहिजे. म्हणजे एकदम नॉर्मल नॉर्मल जरी थेंब गेले, प्रत्येक आळीच्या पोटामध्ये थोडं थोडं जरी लिक्विड गेलं, मॉलिक्यूल जरी गेले तर त्या कोस तयार करतील. ह्याच हेतूने आपण पूर्णपणे मारतोय. आता ह्या आळ्यावरती जर तुम्ही बघितलं तर बघू शकता हे नॉर्मल नॉर्मल ड्रॉपलेट त्याच्यावरती पडलेले.
आता यामध्ये जर आणखी एक गोष्ट लक्षात घेण्याची तर एक आणखी एक सांगतो तुम्हाला या औषधाबद्दल. हे औषध याच्यासाठी पण कामं पडतं जेव्हा तुमच्याकडं पाला वगैरे कमी असेल. आता समजा तुमच्याकडं बाराच फिडिंगचा पाला असेल आणि ह्यो अकरा फिडिंग किंवा दहा फिडिंगला सगळा पाला संपला तुमचा, बारा फिडिंग म्हणजे समजा एक दोन फिडिंग जर टाकायचं असेल त्यांना तर तेव्हा हा जो औषध आहे हे औषध पण मारलं जातं, जेणेकरून त्यांना पाला खायला लागत नाही नंतर, आणि त्या लगेच सॅम्पल देऊन लगेच त्या कोस तयार करायला सुरुवात करते. याचा फायदा असा पण होतो.
हे विषय सगळा याच्यामुळे झाला होता कारण की कंटिन्यू सहा पाच दिवस झाले वातावरण जरा बिघडलं होतं, म्हणजे ऊन पडलंच नाही. ऊन जर पडलं असतं त्यांनी अठरा फिल्डिंग खाल्ल्याच नसत्या आणि अठरा फिल्डिंग आपल्या टोटल झालेल्या आणि आपण हे एक संपूर्ण जे की मारतोय, कारण की आपलं तेरा फिल्डिंगमध्ये किंवा बारा फिल्डिंगमध्ये पूर्णपणे जे आळ्या आहे यांनी कोस तयार केला असता, पण ते वातावरणानं जरा साथ नाही दिली, त्यामुळे असा प्रॉब्लेम झाला आहे. आता ह्या आळ्या फवारल्यामुळे शांत बसताय, जर हे अर्धा घंट्यानंतर पूर्णपणे उठणार आणि पाला खायला सुरुवात करणार. सगळ्यात महत्त्वाचं जरी म्हटलं तर हे औषध कधीही मारायला जमत नाही, फक्त ह्याच प्रॉब्लेम आल्यानंतर मारायला जमतं. प्रॉब्लेम काय मी परत एकदा तुम्हाला तेच रिपीट सांगतोय.
जेव्हा पूर्णपणे आळ्यांचं सॅम्पल येतं पण त्या कोस तयार करत नाही, तो चंद्रिकावरती चढत नाही, तेव्हा हे औषध फवारायला जमतं, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि हे जे औषध आहे, हे जे केमिकल आहे, हे सेपरेट Reshimचं आहे, त्याचा साईड इफेक्ट झाला आळ्यावरती, बाकीचा कोसवरती काहीहीच होत नाही. त्यामुळे आपण प्रॉपर जिथं जिथं पाला आहे तिथं प्रॉपर प्रॉपर पूर्णपणे आळ्यावरती वगैरे सगळीकडे हे फवारून दिलेलं आहे. याचा रिझल्ट आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो की बाबा खरंच सक्सेस झालेला आहे की नाही. सक्सेस होईलच, कारण की हे सेपरेट Reshimचंच आहे. सक्सेस होईल की नाही हे आपण गॅरंटी देऊ शकत नाही, म्हणजे गॅरंटी आहेच आहे त्याची, असं नाही की देऊ शकत नाही म्हणून बोलण्यात वगैरे होतं असतं थोडं, काही विषय नाही. पण मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे सांगतो की याचा रिझल्ट वगैरे आपल्याला काय भेटेल वगैरे काही नाही तर.